हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजची डिटेलमध्ये कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर तो माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मी इथे अस्तर मेन फॅब्रिक आणि अस्तर स्टिच करून घेतलेला आहे, अस्तर टच करून घेतलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे तो अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. आणि जर तुम्हाला अस्तर टच कसा करायचा त्याचा पण व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईन त्याचा पण. बघा, अशा पद्धतीने एक्स्ट्राचा जो कापड आहे तो मी कट करून घेतलेला आहे. कटिंग करते वेळेसच मी काय करते, अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक जो आहे तो अर्धा अर्धा इंच मी एक्स्ट्राच ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने कटोरीच्या बाजूचा भाग पण मी अशा पद्धतीने अस्तर टच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा कापड कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने अस्तर कट करून अस्तर टच करू शकता. मी अर्धा अर्धा इंचच मेन फॅब्रिकचा कापड ठेवते. जर कापड इकडे इकडे हलला तर तो व्यवस्थित बसतो, म्हणून मी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राच ठेवते. आणि इथे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त कटोरीचा फ्रंट पार्टची स्टिचिंग दाखवत आहे. या ब्लाऊजच्या स्लीव्सला पण पॅटर्न आहे आणि बॅक नेकला पण पॅटर्न आहे. हे बघ, क्रॉस पट्टी पण मी अशीच अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड करून जॉईंट करून घेतलेली आहे. क्रॉस पट्टीला फक्त मी खालच्या साईडनी पाव इंचावरती स्टिच मारून घेते आणि वरच्या साईडचं ओपनच ठेवते. आणि ती कशी लावायची मी पुढे तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने लावलात तर तुम्हाला फिनिशिंग खूप छान बसते आणि क्रॉसपट्टी पण व्यवस्थित बसते आणि एकदम सोपी पद्धत आहे ही बसवायची, तर तुम्ही ते अशा पद्धतीने लावू शकता. बघा, अशा पद्धतीने पाव इंचावरती त्याच्यावरती टीप मारून घ्यायची.
आणि बघा मेन कटोरी आणि कटोरीच्या बाजूचा भाग. तर इथं काय करायचं, दोन्ही एकमेकावर ठेवायचे आणि अर्धा इंचावरती हळूहळू सावकाश पद्धतीने टिप मारून घ्यायची. आता इथं तुम्हाला कटोरी मोठी वाटत होती कटोरीचा भाग, पण इथं बसवताना एकदम कापड उरणार नाही. बघा अशा पद्धतीने एकदम बरोबर बसेल. जर तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. फुल डिटेलमध्ये मी व्हिडिओ दाखवला आहे. कटोरी वाढीव कटोरी कशी काढायची हे पण दाखवलेलं आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग केलात तर कटोरी खूप छान बसते. आता इथे अशा पद्धतीने मी 2.5 इंचावरती आणि 1.5 इंचावरती मार्क केलेला आहे. इकडे असा 1.5 इंचावरती मार्क केलेला आहे आणि वरती 2.5 इंचावरती डाचाचा मार्क करून घेत आहे. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही कापड एकमेकाला लावायचे आणि ठेवून अशा पद्धतीने 1.5 इंचाचा आणि उभा 2.5 इंचावरती डाच मारून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा कापड आहे 1.25 इंच ठेवायचा आणि बाकीचा कट करून घ्यायचा. हे बघा किती छान कटोरीचा हे आलाय बघा, पफ किती छान आलाय. तर हे बघा इकडे पण सेम डाच मारून घ्यायचा. हे बघा माझे दोन्ही कटोऱ्या जॉईंट करून झालेल्या आहेत कटोरीचा भाग. तर असं काय करायचं, वरतून फोल्ड करून घ्यायचं आणि सरळ बाजूनी क्रॉसपट्टीचा सरळ बाजू आणि ब्लाऊजची सरळ बाजू अशा पद्धतीने ठेवून कापडचा भाग मध्ये ठेवायचा क्रॉसपट्टीच्या आणि ते वरती अस्तरचा कापड आणि मधात आपला ब्लाऊजचा कापड आणि वरती आपला ब्लाऊजचा मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून 1.25 इंचावरती टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने लावलात तर खूप लवकर आपली क्रॉसपट्टी बसून होते. आणि लॉक करायचं म्हणजे आपली टीप निघणार नाही. हे बघा आता इथे उलट बाजू येणार, अस्तरची बाजू वरती येणार, आपल्या ब्लाऊजची पण अस्तरची बाजू वरती येणार आणि मेन ब्लाऊजचं कापड खालती जाणार. असं पद्धतीने ठेवायचं आणि स्टिच मारून घ्यायची.
आणि हा ब्लाऊज पॅकनेक आहे. समोरचा गळा 6 इंच आणि मागे पॅक आहे तो गळा 3 इंचाचा गळा आहे. जर तुम्हाला पॅकनेक ब्लाऊजची कटोरीची कटिंग येत नसेल कटोरी ब्लाऊजची, तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता. बघा, अशा पद्धतीने माझ्या दोन्ही साईडच्या क्रॉसपट्ट्या जॉईन करून झालेल्या आहेत आणि जो फोल्ड करून मध्ये जो भाग आहे तो बाहेरच्या साईडने काढून घ्यायचा अशा पद्धतीने. जर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघा, अशा पद्धतीने रेडी आहे. आणि जर तुम्हाला काचपट्टी आणि बटनपट्टीचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तो पण माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी इथून काचपट्टी आणि बटनपट्टी त्याची लावून घेणार आहे.